श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे पुत्रदा एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या एकादशीच्या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात. पौष पुत्रदा एकादशीचे व्रत संतानप्राप्तीचे सुख प्राप्त व्हावे तसेच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी यासाठी देखील केले जातात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे, कारण की या दिवशी काही शुभ संयोग तयार होत आहे आणि या संयोगामध्ये जर आपण उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला दुप्पटपटीने मिळत असते. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तर आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे किंवा नजरबाधा आहे ती दूर होण्यासाठी आपण या दिवशी नक्की उपाय करू शकता. आपण एखादं घर बघा, त्या घरामध्ये नेहमी पैसा येत राहतो, तसेच प्रत्येकाची प्रगती होत राहते. त्या घरामध्ये आजारपण देखील आपल्याला कधीही दिसून येत नाही. तर त्या घरामध्ये नेहमी पितरांची सेवा केली जाते, त्यासोबत कुलदेवीची सेवा देखील केली जाते. आता आपण या एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी काळ्या तिळाचे अत्यंत प्रभावी उपाय आपण बघणार आहोत. आता हे उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केले तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हे उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करणार आहोत त्या दिव्याखाली आपण एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे होत असतात. कुंकवाने स्वस्तिक काढावं, त्यावरती अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. आता आपण त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा ठेवायचा आहे. कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा बनवावा, कारण की इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा हा खूप प्रभावी मानला जातो. आता हा दिवा बनवल्यानंतर आपण त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होईल. तसेच माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो तर त्या सेवेचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळेल. तर या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. हे तेल नसेल तर शुद्ध तुपाचा वापर केला तरी पण चालेल. सोबत आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. एक हिरवी वेलची घ्यायची आहे. अख्खी हिरवी वेलची आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच चिमूटभर हळद देखील त्या दिव्यामध्ये टाकावी, कारण हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे.
आता आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे किंवा अगदी जर तुम्हाला हातामध्ये काळे तीळ घेणे शक्य असेल तर आवर्जून हातामध्ये, उजव्या हातामध्ये आपण हे काळे तीळ घेऊ शकता. यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूच्या 1000 नावांचा उल्लेख आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल, खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी विष्णू सहस्रनामचं पठण आपण आवर्जून करायचंच आहे. आता विष्णू सहस्रनाम पठण करून झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. आता हा जप करून झाल्यानंतर आपण आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मेहनत घेऊन देखील कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल असे नाही, पण प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असते. तर बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ अगदी आपण हे काळे तीळ अर्पण केले तरी पण चालेल. आपल्याला हे काळे तीळ दिवसभर तिथेच राहून द्यायचे आहे. तसेच आता याच वाटीतले आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आता बाळकृष्णाच्या चरणाजवळ अर्पण केलेले काळे तीळ वेगळे आणि हे काळे तीळ अगदी तुम्ही वेगळे घेऊ शकता किंवा विष्णू सहस्रनाम पठण करताना आपण जे काही काळे तीळ आपल्या हातामध्ये घेतले होते त्यातील थोड्याशा काळ्या तिळाचा वापर केला तरी पण चालेल. नंतर आता आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तो विष्णूंसमोर ठेवायचा आहे आणि त्यावरती हे थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे. आपल्याला याची पोटली बनवायची आहे. ही पोटली आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जर नजरबाधा झालेली असेल किंवा इतरही काही अडचणी असतील तर त्याबद्दल भगवान विष्णूंना सांगायचं आहे. भरपूर वेळा आपली पाहिजे तशी प्रगती होत नाही आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही. आपण एखादं काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्या कामामध्ये भरपूर अडचणी अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. असे देखील तुमच्याबाबत होत असेल तर आपण हा उपाय नक्की करू शकता. तर आता ही पोटली आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या आतमधल्या साईडनं बांधायची आहे. यामुळे आपल्या घराला झालेली नजरबाधा ही दूर होत असते. तसेच आपल्या घरातील सर्व व्यक्तींची प्रगती होत असते, प्रत्येकाला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. आता ही पोटली आपल्या दरवाजावरती आपण आतमधल्या साईडनं बांधल्यावरती आपण 7 दिवस ठेवायची आहे. त्यानंतर 8व्या दिवशी आपण ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तसेच आता भगवान विष्णूंच्या चरणाजवळ देखील आपण इच्छापूर्तीसाठी तीळ अर्पण केले होते. हे तीळ देखील तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली जरी हे काळे तीळ टाकले तरी पण चालेल.
आता यानंतरचा आपल्याला काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे, तो आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे. भरपूर वेळा आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल, नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. मुलांना यश मिळत नाही किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते, घरामध्ये उद्धटपणे बोलत असतात. अगदी पहिल्यांदा त्यांचा स्वभाव असा नव्हता पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये आपल्याला वेगळेपणा दिसून येत असतो. किंवा अगदी तुमच्या पतीला देखील नजरबाधा झालेली असेल, त्यांची देखील प्रगती होत नसेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. आता ज्या पण व्यक्तीला आपल्याला नजरबाधा झालेली असेल असे वाटत असेल त्या व्यक्तीला आपण पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे. आता बसवताना आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मूठभर काळे तीळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि त्या व्यक्तीवरून आपण हे काळे तीळ 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जी काही इडापिडा संकटे लागलेली असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. यानंतर हे काळे तीळ आपण आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. अगदी प्रत्येक व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरून घेतले तरी पण चालेल. मुलगा असेल, मुलगी असेल किंवा पती असेल त्यांच्यावरून हे काळे तीळ तुम्ही उतरून घेऊ शकता. घराच्या बाहेर गेल्यानंतर मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ आपण 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला, कुटुंबाला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा इडापिडा मागे लागलेली असेल, संकटे मागे लागलेली असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या घराची, मुलांची, पतीची, प्रत्येकाची प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. घरावरून 7 वेळा हे काळे तीळ उतरून तुम्ही घराच्या बाहेर जाऊन हे काळे तीळ टाकून द्यायचे आहे. मग एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा 3 रस्त्यांवरती टाकले तरी पण चालेल. आता हे काळे तीळ आपण जेव्हा टाकायला जात असतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि टाकून येत असतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची कामे ही करू शकता. तसेच या एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ देखील थोडेसे काळे तीळ अर्पण करायचे आहे. काळे तीळ अर्पण करत असताना आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बोलून तिथे काळे तीळ अर्पण करावे. तसेच आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. तसेच पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. जप करून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. त्यानंतर खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकून परत आपली इच्छा सांगायची आहे. यामुळे आपली कठीण इच्छा पूर्ण होते.